हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. मी आज बघा बाहेरच व्लॉग स्टार्ट करते. तर आम्ही चाललेलो आहे साताऱ्याला. मला पण नाही माहिती कशाला चाललोय. तर मिस्टर बोलले जायचं, तर एकदम घाई घाईमध्ये बघा आले, तर एकदम फास्ट चाललोय. तर चला आलोय आम्ही आता बस स्टँडला. तर चला जाऊया, कुठं चाललोय ते माहिती नाही. साताऱ्याला चाललोय एवढं माहिती आहे, पण काय हे माहिती नाही. तर चला बघूया. बघा हे आहे स्वारगेटचं बस स्टँड. तर आम्ही बस स्टँडला आलोय. घरातून एवढं फास्ट फास्ट आलोय की मला भूक लागली, म्हणून बघा मी आता इथून स्नॅक्स घेणार आहे आणि मी घेणार आहे वडापाव. पप्पांना खायचंय का?
काय माहिती.
तीन वडापाव द्या ना. तीन. हाँ, इधर ही खाने का है.
पार्सल घ्या ना तिकडे जाऊन.
तिकडे जाऊ नहीं तो भैया पांच पार्सल कर दो.
अंकल,
भैया भैया पांच पार्सल कर दो. छे छे करो पार्सल, सहा सहा, दोन दोन.
अंकल, हे करो.
तर बघा मी इथून घेते वडापाव आणि पाणी की बॉटल दो एक. <laughs> तर तिथं तो हसतोय. तर चला मी वडापाव घेते पहिलं. भूक वगैरे लागलेली, मस्त वडापाव वगैरे खाल्लेला आहे. आणि आता बसलोय बघा आम्ही बसची वाट बघत. आणि बस आहे अर्ध्या तासाने. हे बघा बस स्टॉपला आहे. साताऱ्याला बस नाही आहे जास्त. कोण कोण आहे साताऱ्याचं कमेंटमध्ये सांगा, आम्ही येतोय तिकडे. तर चलो आम्ही आता थोड्या वेळाने निघणार आहे. आणि मिस्टर गेले स्टॉल आणायला की मला गाडीमध्ये थंडी वाजायला नको म्हणून, कारण आले स्टॉल घेऊन आले. तुम्हाला दाखवते हा स्टॉल आणल्यावर. तर नाही का खूप थंडी आहे त्या रोडला, त्याच्यामुळे नाही का तर म्हटलं स्टॉल घेऊन या. तर तुम्हाला दाखवते हा कशी घेऊन येत आहे. हे बघा स्टॉल हातामध्ये घेऊन येत आहेत. खूप थंडी वाजते नाही का, बसमध्ये थंडी लागते ना म्हणून. तर चला आता थोड्या वेळाने आमची बस आहे. ही बघा बस, आणि बसमध्ये बसले. तर हो खा ना, तुमच्याकडेच ठेव. बसमध्ये बसलोय आणि मला नाही का एवढं उलटी सारखं होतं. तर कुणा कुणाला होतं बसमध्ये बसल्यामध्ये? <laughs> तर माणसं बघताय. तर चला जाऊया, मग बघूया काय कुठं चाललंय ते. चला. हा.
बघा पोहोचलो एकदाच, सकाळी सकाळी पोहोचलेलो. मग काय केलं, एवढं थंडी वाजत होती बाहेर, एवढी थंडी वाजत होती. मग बघा आम्ही केलं हॉटेलमध्ये राहायची सोय. कुठे परत इथून दुसरीकडे जायचं म्हणे, तर ते म्हटले रात्रीचं इकडंच थांबूया. मग बघा आता आम्ही थांबलेलो रात्री हॉटेलमध्ये. तर आता सकाळ झाली तर एवढं भारी वाटतंय. तर तुम्हाला सकाळचा व्ह्यू दाखवते. आणि हॉटेलचा रूम पण एवढा भारी आहे ना, अशी मस्त झोप झाली. मिस्टर पण ना आंघोळ करताय आता. मग माझं बाळ पण, ए बाबा उठ चल, आपल्याला उशीर होतोय बघू, उठ चल. तर तुम्हाला दाखवते आम्ही रूम असला भारी. हा बघा हॉटेलमध्ये आम्ही थांबलोय. तरी पसाराला इग्नोर करा. मग आता आम्ही नाही का कपाट वगैरे यूज नाही करू शकत, तर आम्हाला जायचं आहे लगेच. तर तुम्हाला बाहेरपासून यूज हे बघा असं आहे बाहेरचा व्ह्यू. तर हा आहे गाव कुठलं तरी आहे बाबा. तर असं बाहेरचा व्ह्यू आहे. आणि बघा इकडे असा मस्त हे पण आहे बघा, इकडे मस्त असा मोठा असा आरसा पण आहे. आणि इकडे असा मस्त बेड आहे बघा, माझं बाळ झोपले. आम्ही तिकडे बॅग ठेवले, एवढं छान आहे ना, स्पंजची गादी आहे. आणि असा मस्त बघा इकडे टी व्ही पण आहे. आणि असा इकडे मस्त बघा कपाट पण आहे, पण एवढं कपाट कोण यूज करणार, आम्हाला जायचं आहे. बघा कसलं मोठं कपाट आहे हे बघा. इकडे टी व्ही, इकडे बघा मस्त. आणि हे आहे ना इकडे आपले रूमचा नंबर असेल ना, ती चावी टाकली ना लाईट लागते. मी पहिल्यांदा असं बघितले. हे बघा असा मस्त असा रूम आहे. तर वॉशरूम तर खूप छान आहे बघा, ह्या साईडला आहे. पण इकडे आता मिस्टर माझे आंघोळ करतायत, <laughs> नाही दाखवू शकत. तर चला मी अशी मस्त आता फ्रेश होते. तर रूम कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. म्हणजे हॉटेलचं रूम बघा कसला भारी बेड आहे, पण आपलं थोडीच आहे तरी पण दाखवते. तर चलो मी आता आंघोळ करून घेते. फ्रेश वगैरे झालो आणि आता चाललोय आम्हाला जिकडे जायचं आहे. आणि भूक पण हे बघा असं मस्त सूर्योदय होते. आणि ह्याच्या बाल्कनीत बघा ना बाहेर कसलं भारी व्ह्यू आहे. तर चलो चलते हे, चला तर इकडे लिफ्टमध्ये चला जाऊया. हो चला इकडंच आहे लिफ्ट. ओ या लवकर, मिस्टर यायचे राहिले. तर बघा आता चला नीचे जाते हे. बघा आता नाश्ता करायला थांबलो आम्ही. काल नाही का रात्री वडापाव खाल्ला मिस्टरांनी, तर ते पण नाही खाल्लं. त्याच्यावरच हे गाडी काय जेवायला थांबलीच नाही, डायरेक्ट इकडेच थांबली. तर मग एवढी भूक लागली. तर बघा आता नाश्ता करून मग आम्हाला जिकडे जायचं तिकडे निघतोय. तर असली भूक लागली ना जाम, नाश्ता पण होत नाही लवकर. चहा मी पण पिते आहो थोडासा.
मी पण आज चहा पिणार आहे, खूप डोकं दुखतंय. नाश्त्यामध्ये मी पुरी भाजी, मिस्टरांनी पण पुरी भाजी मागवली आणि माझ्या मुलीनं इडली. तर बघा असं मस्त भाजी आहे ना, वास भारी येतोय. चला असा मस्त मस्त आम्ही घेतो पुरी भाजी नाश्ता. कोणाकोणाला आवडते पुरी भाजी? तर बघा नाश्त्यात आम्ही पुरी भाजी खातोय आज. तर बघा अशी मस्त, हे बघ कसली गरम आहे. तर बापरे चटके बसतात डायरेक्ट. तर चलो आम्ही ना घेतो नाश्ता करून. तर बघा नाश्ता वगैरे झाला आणि चाललोय. आणि मला कपडे भरायला पण टाइम नाही दिला त्यांनी, माहिती आहे का. तर बघा मी ही साडी घेऊन आलेली, तर हीच एक दम लागतोय. तर चला उद्याच्या ब्लॉगमध्ये कळेल की आम्ही कुठं चाललोय. तर तुम्ही मोठे ब्लॉग बघत नाही, तर आजचा पुरतं एवढं. तर भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर चला आता बघा आलोय बस स्टँडला, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.